नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मण घोडके. तरी आज नोबल क्लिनिकल लॅबोरेटरीतर्फे आम्ही पाचव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य आरोग्य शिबिर ठेवण्यात आला होता. तर आज पहिला दिवस होता, 26 आणि कॅम्पचं अरेंजमेंट केलं होतं. तरी पहिल्या दिवशी रिस्पॉन्स जबरदस्त भेटला. पूर्ण नवी जिंदगी आणि मौलाना आझाद चौकातल्या लोकांनी त्या कॅम्पचा भरपूर लाभ घेतलेला आहे. तरी अजून लोकांना मी आवाहन करतो, आम्ही एक दिवस नाही तर आम्ही 2 दिवस कॅम्प ठेवलेला आहे. तर आज 26 तारखेचा कॅम्प सुद्धा रिस्पॉन्स चांगला आला आणि असं आवाहन करतो, उद्याच्या 27 तारखेला सुद्धा रिस्पॉन्स चांगला भेटेल आणि अजून लोकांना संधी गेलेली नाहीये. नवी जिंदगी, मौलाना चौक, मदिना चौक या रहिवासी लोकांनी उद्याच्या सुद्धा कॅम्पमध्ये येऊन आपला लाभ घ्यावा.
ओके.
आज संविधान दिनानिमित्त तसेच 26/11 शहीद दिनानिमित्त धर्मराज हॉस्पिटल यांच्या वतीने आणि नोबल लॅबोरेटरी यांच्या वतीने वैद्यकीय शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या परिसरात बऱ्याचशा लोकांनी आतापर्यंत या ठिकाणी येऊन आपली तपासणी केलेली आहे. त्यांना त्यांचं एक्सरे वगैरे तपासणी, BP, sugar, त्याचप्रमाणे त्यांना औषध गोळ्या मोफत दिल्या गेलेल्या आहेत. तर त्याचप्रमाणे असंच त्यांनी दरवर्षी या संविधान दिनानिमित्त असे कार्यक्रम आयोजित करावे. त्यांच्या सर्व डॉक्टर आणि सर्व टीमसाठी आमच्या दोन्ही साहेब त्यांना हार्दिक शुभेच्छा.